प्रिय मित्रांनो, आज सोमवार आणि 30 सप्टेंबर. आजच्या दिवशी आपण संत जेरोमचा सण साजरा करीत आहोत. आणि संत जेरोम म्हणजे एक बायबल तज्ज्ञ, एक महान व्यक्ती आणि विशेषतः आपल्या नजरेस येईल की बायबल तज्ज्ञ म्हणून त्याने जे बायबल हिब्रूमध्ये होतं जुना करार आणि जो नवा करार ग्रीकमध्ये होता त्या सगळ्याचं भाषांतर त्याने लॅटिनमध्ये करून बायबल प्रसिद्धीस आणलं. आणि तेव्हापासून संत जेरोम हा बायबल पंडित आणि विशेषतः बायबलचा जणू काही मोठा प्रवक्ता तो झाला. आज ह्या ठिकाणी मला नमूद करायचं आहे की त्यांनी जे भाषांतर तेव्हा केलेलं आहे ते अजूनही मोठ्या सन्मानाने स्वीकारलं जातं आणि त्याचा विचार केला जातो. महत्त्वाची गोष्ट की हे बायबल रोममध्ये आणि हिब्रू लोकांना विशेषतः लॅटिनमध्ये सगळ्या परिसरात पसरावं ह्यासाठी सुद्धा त्याने प्रयत्न केलेले आहेत. पण ते त्याची महत्त्वाची गोष्ट अशी की वयाच्या 8व्या वर्षापासून त्याला प्रार्थनेचं आणि मनन चिंतनाची खूप आवड होती आणि त्या 8व्या वर्षापासून त्याने मठात राहायचा विचार केला होता. आणि म्हणून हळूहळू काही वर्ष तो तपस्वी जीवन जगत असे. आणि तपस्वी जीवन जगत असताना कधी कधी साध्या सुध्या गोष्टीमध्ये महत्त्व लक्ष घालून ते जीवन आपल्याला कसं जगता येईल ह्यासाठी त्याने अनेकदा खूप दुःख वेदना सहन केलेले आहेत. महत्त्वाची गोष्ट अशी की हा काही दिवसानंतर जेव्हा तो इस्रायलमध्ये गेला आणि त्या ठिकाणी बेथलेममध्ये तो राहत असताना तिथे त्याला काही ज्या महिला भेटल्या त्या स्त्रिया महिला ह्याला त्याने एकत्र करून त्यांना ह्या मठवासी जीवनाची आवड त्यांच्यात निर्माण केली आणि त्यांच्यासाठी स्त्रियांसाठी खास मठ तयार केला. आणि त्यानंतर तो जेव्हा रोमला गेला तेव्हा सगळ्या पुरुषांसाठी त्याने दुसरा एक मठ तयार केला आणि त्या मठामध्ये तो राहू लागला.
महत्त्वाची गोष्ट अशी की जेव्हा काही लोकांना त्याचं महत्त्व कळलं तेव्हा अनेक इव्हन ख्रिस्तसभेने त्याला सांगितलं की तू धर्मगुरू का होत नाही. त्याने धर्मगुरू होण्याचं आमंत्रण स्वीकारलं, परंतु तो सांगतो की मी पालकीय कार्यापेक्षा मठात तपस्वी जीवन जगून त्या मठामध्ये मला कसं प्रभू येशू ख्रिस्ताचं जीवन आणि त्याच्या जीवनावर चिंतन करून कसं त्याच्यावर अधिक प्रेम करता येईल ह्या दृष्टिकोनातून आणि माझं जीवन खरोखर कसं समर्पित करता येईल ह्या दृष्टिकोनातून मी प्रयत्न करीन. आणि प्रिय मित्रांनो, आपल्याही लक्षात असेल की ज्या वेळेला ह्या माणसाने तपस्वी जीवन स्वीकारलेलं होतं तेव्हा एक दिवस त्याच्या मनामध्ये एक स्वप्न आलं. ते स्वप्न अशासाठी आलं की तो काही असे ज्या दुसऱ्या भाषेमध्ये पुस्तकं वाचत होता ती दुसऱ्या धर्माची पुस्तकं होती आणि त्यामुळे त्याला जणू काही त्या स्वप्नात दिसलं की परमेश्वर तुला शिक्षा करत आहे, तू दुःख वेदना सहन करीत आहे. आणि अशा प्रसंगी त्याने सकाळी उठल्यानंतर परत तो आपल्या घरी जाऊन ती सगळी पुस्तकं होती ती सगळी त्याने फेकून दिली आणि फक्त ख्रिस्ती धर्माचाच तो अभ्यास करू लागला. ह्या ठिकाणी माझ्या प्रिय बंधूंनो, त्यावेळेला सुद्धा जे मोठमोठे लेखक होते त्या लेखकाने येशू ख्रिस्ताविषयी जे लिहिलं होतं त्यावर देखील त्यांनी खूप चिंतन केलं आणि त्यावर देखील भाष्य केलेलं आहे. म्हणजेच एका बाजूने एक बायबल तज्ञ आणि त्याची विद्वत्ता पाहून धर्मगुरूने त्याने जो तत्वज्ञान, ईशज्ञान वगैरे वगैरे अभ्यास केला होता त्यानुसार त्याला धर्मपंडित म्हणून देखील त्याला जाहीर केलं. आणि विशेषतः पोप दमासिन ह्याने त्याला त्या पोपच्या घरामध्ये त्या पोपचे सेक्रेटरी म्हणून त्याला बनवलं आणि त्या ठिकाणी ते कार्य करू लागले आणि एक उत्तम सेक्रेटरी म्हणून त्याची ख्याती झाली आणि ख्रिस्तसभेचा सगळा व्यवहार कसा सुरक्षित ठेवावा हे सुद्धा त्यांनी सांगितलं. प्रिय मित्रांनो, असा हा माणूस बरीच वर्ष आपला लॅटिनचा आणि ग्रीकचा अभ्यास करत असताना देखील त्याला जाणवलं की ह्या मठात राहून आपण खरोखर तपस्वी जीवन जगावे, नाहीतर काही काळासाठी वाळवंटात परत जावं आणि तिथे जीवन जगावं असं त्याला वाटत असेल. आज माझ्या प्रिय मित्रांनो, ह्या संत जेरॉमचा अभ्यास करत असताना आणि त्याचा सण साजरा करत असताना परमेश्वराला सांगूया, आम्ही देखील बायबलवर प्रेम करावे आणि बायबलमध्ये परमेश्वराचं रहस्य काय आहे ते समजून घ्यावे आणि त्यावरती आम्ही नेहमी चिंतन मनन करावं, तपश्चर्या करावी. ह्यासाठी आम्हाला संत जेरोमतर्फे मार्गदर्शन मिळो.